गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
भिवंडीमध्ये डकैतीचा कट उधळला, BMW कारमधून शस्त्रसाठा जप्त, शांती नगर पोलिसांची मोठी कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. भिवंडीतील शांती नगर पोलिसांनी एका मोठ्या डकैतीचा कट वेळेवर उधळून लावत BMW कारमधून विविध शस्त्रांचा साठा जप्त केला
कल रात पुलिस स्टेशन के पुलिस कांस्टेबल प्रशांत बर्वे, उनको एक बातमीदार ने इंफॉर्मेशन दिया कि एक B M W car में पांच लोग चाविंद्रा रोड पे जा रहे हैं और उनकी गाड़ी में कुछ हथियार है और वो कुछ तो सीरियस क्राइम करने के चक्कर में है। ऐसी इंफॉर्मेशन मिलने के बाद हमारे तपास पथक के ए पी आई चोपड़े साहब और हमारी पूरी टीम वहाँ पर स्पॉट पर गई। चाविंद्रा रोड पे उनको वो B M W car दिखने के बाद उन्होंने उसका पीछा करके उनको पकड़ा। उसमें से एक आरोपी अंधेरे का फ़ायदा लेके वहाँ से भाग गया, लेकिन चार लोगों को जगह पे उन्होंने।
आहे. ही घटना रविवारी रात्री उशिरा घडली असून या प्रकरणात एक किंवा अधिक संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. घटना कशी उघडकीस आली? शांती नगर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की काही संशयित व्यक्ती BMW कारमधून परिसरात फिरत असून त्यांच्याकडे अवैध शस्त्रे असून डकैती घडवण्याचा कट रचला जात आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. शांती नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कार अडवून तपासणी केली असता पोलिसांच्या संशयास दुजोरा मिळाला. BMW कारच्या डिकीत व सीटखाली लपवून ठेवलेले खात्रीशीर शस्त्रे आढळून आली. जप्त केलेली शस्त्रे दोन गावठी पिस्तूल, सहा जिवंत काडतुसे, दोन धारदार कोयते, एक लोखंडी रॉड, डोंगराळ भागात वापरली जाणारी एक देशी बनावटीची बंदूक. अशा प्रकारची बंदूक पंचवीस सत्तावीस कायद्यात येते. पोलिसांची तत्काळ कारवाई. या कारवाईत संबंधित BMW वाहन जप्त करण्यात आले असून गाडीवरील नंबर प्लेट देखील बनावट असल्याचा संशय आहे. ताब्यात घेतलेल्या व्यक्तींकडून तपासणी दरम्यान विरोध करण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती आहे. मात्र पोलिसांनी प्रसंगावधान राखत त्यांना ताब्यात घेतले. तपास सुरू. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. जप्त शस्त्रांची फॉरेन्सिक चाचणी, गाडीची मालकी पडताळणी तसेच फोन रेकॉर्ड्स व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या डकैत टोळीचे इतर सदस्य कोण आणि डकैती कुठे घडवायची होती याचा मागोवा घेतला जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया. या प्रकरणाबाबत बोलताना एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की शांती नगर पोलिसांनी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे. या कारवाईमुळे भिवंडी परिसरात घडू शकणारा गंभीर गुन्हा टाळला आहे. संबंधित आरोपींचा पूर्वेतिहास देखील तपासला जात आहे. निष्कर्ष, शांती नगर पोलिसांची ही कारवाई गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टोळ्यांवर मोठा आघात असून भिवंडीसारख्या औद्योगिक शहरात पोलीस यंत्रणा चौकस आणि सजग असल्याचे सिद्ध झाले आहे. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचे पेज फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.